Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
नुकतीच कचरा व्यवस्थापनाची जे आहे आपण बैठक अ, करून आले आहेत. काय नेमकं नियोजन राहणार आहे? कारण मोठ्या प्रमाणावर वर्धेत कचऱ्याची समस्या आणि डम्पिंग यार्डची समस्या मोठ्या प्रमाणावर आहे, जी की ज्वलनशील आणि सतत ती जळत आहे. अ, काय नियोजन झालेलं आहे आणि काय करणार आहात आपण पुढे?
मागच्या काही दिवसापासून wardha शहरातला कचरा, त्याच पद्धतीनं wardha शहरालगतच्या ज्या मोठ्या ग्रामपंचायती आहे त्या ठिकाणचा कचरा याची समस्या निर्माण झालेली होती. त्याची योग्य पद्धतीनं विल्हेवाट होत नव्हती आणि याच्यात बऱ्याच ठिकाणी नागरिकांना देखील त्रास सहन करावा लागला होता. याकरता माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले आणि आपण एक त्रिसदस्यीय समिती याच्याकरता त्या ठिकाणी तयार केलेली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्य अधिकारी, जिल्हा नगरपालिकेचे सीओ आणि पंचायत समिती wardha याचे बीडीओ ह्या तीन जणांची समिती तयार करून यांनी पूर्ण अभ्यास करून तातडीनं एक अहवाल सादर करून एक आराखडा तयार करून आपल्या wardha शहरालगत जो इंजापूर येथे डम्पिंग यार्ड आहे त्याचं व्यवस्थित नियोजन करण्याच्या सूचना आणि आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
सोबतच जे आहे नगर wardha नगरपालिकेमध्ये जे आहे कचरा व्यवस्थापनाच्या बाबतीत जे आहे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराचा जो प्रकार होता, आ, याबाबतचे चौकशीचे सुद्धा आम्ही पत्र देण्यात आले होते. एन एस पी एल असेल किंवा महाराष्ट्र एंटरप्राइजेस, पण अद्याप जे आहे मोठ्या अ, प्रमाणावर पत्रव्यवहार करून सुद्धा जे आहे ती चौकशी झालेली नाही आहे. वारंवार जे आहे सीईओ आहे किंवा अ, वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून टाळाटाळ केल्या जातात. यावर आपण काय निर्देश देणार आहात?
नाही, या संदर्भात अशा पद्धतीचा कार्यपद्धतीचा झाला असेल तर निश्चितपणे त्याची सखोल चौकशीवर संबंधितांवर कारवाई करण्यात येईल.
नक्कीच, धन्यवाद.